सांकवाळ पंचायतीनं आपल्या अधिकार क्षेत्रातील अनेक स्क्रॅपयार्डला कारणे दाखवा नोटीस जारी केलेत. सरपंच अनुषा यादव यांनी सांगितले की त्यांनी पदभार स्वीकारल्यानंतर दोन मोठ्या आगीच्या घटना घडल्या असून पंचायत अधिकार क्षेत्रात अवैध स्क्रॅपयार्ड चालू ठेवले जाणार नाहीत, असं त्यांनी स्पष्ट केलं.
मैं अभी सरपंच बनने के बाद उधर स्क्रैप यार्ड में वहाँ पे दो बार आग लगा और बहुत ज़्यादा आग था और इसलिए मैं और सेक्रेटरी और हमारा पंच मेंबर संतोष देसाई हम लोग मिलके वहाँ पे गए थे इंस्पेक्शन करने के लिए और उन लोग को बोला है कि स्ट्रिक्टली नोटिस भी निकाला और ये जो इलीगल जो काम है जो उसको बंद करने के लिए भी बोला है.
थंयच्यान आमी जेन्ना आमकां कळ्ळें की पंचायतीक की स्क्रॅपयार्डाक उजो लागलो तेन्ना आमी तुरंत सेक्रेटरी सगळे डॉक्युमेंट्स घेवन ते आमी सायटीचेर गेले. सायटीचेर गेल्यार कितें सगळ्या वाटेन धुंवर येतालो, उजो उजो लागता लागलो थंय थंय आनी धुंवराचो इतको वास येतालो, म्हाका दिसता ते प्लास्टीक जळटाले त्या खातीर ते वासान रावपा जायना. हांवूय वंडर करता ते सायडीचे लोक कशे रावता आनी इतकें पॉल्युशन जातालें आनी हें कित्याक लागून जाता. स्क्रॅप यार्ड जे चलयता तेंचे कडेन सारके पेपर ना, तेंचे कडेन फायर एक्सटिंग्विशर सारकें ना आनी तेंचे कडेन फॅसिलिटी ना उजो लागल्यार रोखडो तुरंत बंद करपाक. अगर त्या टायमार जर तेंचे कडेन प्रॉपर सिलिंडर आसले उजो पालोवपाचे किंवा उदकाची जी फॅसिलिटी आसली उदीक पालोवपाचें उजो पालोवपाचो जाल्यार तो येदो व्हडलो उजो लागपा नासलो. आनी ते उजो लागून सगळें जळोन जेन्ना प्लास्टीक जळटा तुमकां खबर आसा तो पॉयजनस गॅस सगळ्या गांवान पसरता आनी हो पसरप पसरप म्हणजे लोकांच्या शरिराचेर भरपूर तेचो इफेक्ट जाता. आज पळय सगळ्याकूच ती स्क्रॅप यार्डां वाडता, मशरूमशी वाडल्या. सो ते खंय ना खंय आमी एक्शन घेवपाक लागून आमी ट्राय केली आनी तांकां सगळ्यांक नोटीस धाडल्या. दोन या आमी स्क्रॅप यार्डान चाळीस हजार आमी फायनी फायनूय दिल्या आनी तांकां नोटिसूय धाडल्या आमी कित्याक तेंचे बंद करपाचें न्हू, कित्याक तेंचे कडेन जी जी फॅसिलिटी तांकां जी प्रोवायड करपाची आसली ती पॉल्युशन बोर्डान तेंच्यांनी जे सर्टिफिकेट घेवपाक ती ना तेंचे कडेन, बाकी खंय थोडे ऑथॉरिटी कडल्यान परमिशन घेवपाक तें ना तेंचे कडेन. पुलीस स्टेशनाचेर तेंच्यांनी सांगपाक जाय बाबा आमी हांगसर हें स्क्रॅप यार्ड ओपन केलां, तेजे कितके लोक कामाक आहा, ते कामाक जे काम करता थंय तेंचे कडेन कांय डॉक्युमेंट ना. हें सगळें आमी नोटीस केलां. आमी सगळ्या पुलीस स्टेशनाचेर किंवा फायर फायर स्टेशनाचेर सगळे पेपर धाडले आनी बाकीची जी की लास्ट ग्रामसभेच्या दिसा आनी एक स्क्रॅप यार्डाक उजो लागलो. अशें परत परत जर उजो लागलो जाल्यार लोकांच्या हेल्थाचेर ताचो परिणाम जातलो आनी हें खंय ना खंय बंद जावपाकूच जाय. कित्याक दोन ओपन जाले म्हणटकीर आनी वाडत रावता. आमी जर एक्शन घेयना पंचायत ती आनी खुबूच वाडटली.